नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. दिग्विजय मिळवलेला आहे devendrafadnavis यांनी, परंतु mumbai मध्ये गाडी अडलेली आहे आणि ती गाडी अडवण्यासाठी दस्तूर खुद्द eknathshinde यांनी मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली आज आणि आपले जे विजयी नगरसेवक आहेत त्यांना ताज एंड हॉटेलमध्ये, पंचतारांकित हॉटेलमध्ये वांद्र्याला बंदिस्त केलेलं आहे. मागणी केलेली आहे की shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे जन्मशताब्दी वर्ष लक्षात घेता mumbai चा महापौर शिवसेनेचा करा, 2.5 वर्ष का होईना पण करा, अशा प्रकारे हार्ड बार्गेनिंग सुरू केलेलं आहे. eknathshinde टेन्शनमध्ये आहेत. ठाण्यामध्ये ठाण मांडता येईल एवढं बहुमत जरी मिळालेलं असलं तरी भारतीय जनता पार्टी म्हणतेय की आम्ही सत्तेमध्ये सहभागी होणार नाही, तुम्ही तुमच्या एकट्याच्या बळावर व्हा. MMR रिजनमध्ये जो कार्यक्रम केलेला आहे एकनाथ शिंदेचा, गणेश नाईक, रवींद्र चव्हाण वगैरे वगैरे यांनी सगळ्यांनी आणि eknathshinde यांनी केलेले टेंडर घोटाळे किंवा इतर प्रकारचे सगळे FSI घोटाळे वगैरे सगळा विचार करता त्यांनी आमचं नाही ऐकलं तर जेलमध्ये जावं लागेल याचा विचार आजही बोलून दाखवला जात आहे. अशा परिस्थितीमध्ये eknathshinde यांच्या समोर आता भारतीय जनता पार्टीच्या समोर कशा प्रकारे बार्गेनिंग करायचं, कोणत्या अधिकाराने करायचं आणि कोणत्या तोंडाने करायचं. आता आपण गद्दार ठरलेलो आहोत. म्हणजे दादर, वरळी, शिवडी या मराठी पट्ट्यातील 21 जागांवर एक जागेचा अपवाद वगळला तर uddhavthackray आणि मनसेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. मग मराठी अस्मिता तुम्ही थैली शहांना का विकताय, तुम्ही गद्दार आहात, अशा प्रकारे eknathshinde यांच्यावर मराठी माणूस बरसतो आहे. अशा परिस्थितीमध्ये आता amitshah आपल्या उपयोगाला पडतील का हा प्रश्न आहे eknathshinde यांच्या समोर. भलं पुन्हा एकदा विजय उत्सव साजरा करत असताना devendrafadnavis म्हणालेले आहेत की mumbai च्या महापौराबद्दल आम्ही बसून निर्णय घेऊ, eknathshinde आणि आम्ही. आता त्या बसण्यामध्ये नेमका निर्णय काय होणार आहे याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. दुसरीकडे uddhavthackray यांनी देवाच्या मनात असेल तर महापौर होऊ शकतो शिवसेनेचा हे सांगितलेलं आहे. हा एकूणच जो विषय आहे, महाराष्ट्राचं राजकारण, mumbai चं राजकारण म्हणजे भूकंप घडणार आहे का पुन्हा एकदा हे कळायला म्हणजे याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आपण थेट विश्लेषण करतोय.
दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांचं आलेलं सरकार, त्याच्यानंतर 2022 मध्ये जे काही महाराष्ट्राने पाहिलं, eknathshinde पुन्हा हॉटेल politics मध्ये रमले, लोटस ऑपरेशन झालं वगैरे, ते सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि मुख्यमंत्री पद त्यांनी मिळवलं. devendrafadnavis यांच्या तोंडचा घास त्यांनी हिरावून घेतला की मुख्यमंत्री पद जर मला देणार असाल तर मी हे बंड यशस्वी करून दाखवतो. तुम्ही 50 खोके द्या, 50 कोटी द्या, नाही तर काय करायचं ते करा, परंतु ही प्रमुख अट मुख्यमंत्री पदाची. आणि मग आता mumbai चा महापौर, देशातली श्रीमंत महानगरपालिका, त्याचा महापौर आमचा झाला पाहिजे असा हट्ट, राजकीय हट्ट eknathshinde यांनी धरलेला आहे. मग ज्या वेळेला असं लक्षात आलं की आपण कोट्यावधींची माया खर्च करतोय, उद्धव ठाकरे यांचे जे शिवसैनिक नगरसेवक जे आहेत, जे 2017 मध्ये निवडून आलेले, त्याच्यापैकी आपण त्या 82 पैकी आपण 50च्या वर नगरसेवक खरेदी केले. आता आपली चलती राहणार आहे. परंतु झालं काय की टांगा पलटी झाला, म्हणजे निम्मेच नगरसेवक झाले, ते त्याच्यामध्ये यश मिळालं नाही. 26-28 जागांवर गाडी अडली आणि मग उद्धव ठाकरे 2 क्रमांकाचे ठरले. स्ट्राईक रेट त्यांचा ठरला. जसा लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत देखील उद्धव ठाकरेंनी 10 आमदार म्हणजे 20 पैकी 10 आमदार एकट्या mumbai तून निवडून आणलेले. मग ज्या वेळेला rajthackeray, uddhavthackray यांनी एकत्र येऊन 20 वर्षानंतर जी काही घोषणा केली, आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, मराठी माणसासाठी, आणि जो महाराष्ट्राचा लचका त्या गुजरातला देऊ पाहतीये मोदी आणि शहांची जोडी, त्याला eknathshinde साथ देत आहे. ते गद्दार आहेत. आज eknathshinde यांना प्रचंड ट्रोल केलं जात आहे शिवसैनिकांकडून की तुम्ही थैली शहांच्या का नादी लागलेला, तुम्ही गद्दारी केलेली आहे. आणि मग जे यश uddhavthackray rajthackeray यांना 70च्या पार नेऊन ठेवलेलं आहे विजयाने, ते लक्षात घेता आणि मराठी बहुल मतदारसंघातलं प्राबल्य लक्षात घेता त्यांचं शिवसैनिक खवळलेला आहे, जो मूळ शिवसैनिक आहे. आणि मग eknathshinde यांचे जे काही नवीन नगरसेवक निवडून आलेले आहेत, त्यांना प्रश्न आहे की आता आपण गद्दार नगरसेवक म्हणून mumbai मध्ये वावरायचं आहे का? आपण कुठल्याही उपनगरामध्ये जाऊ, आपल्याला गद्दार गद्दार संबोधलं जाईल. कारण महाराष्ट्रामध्ये एक वेळ म्हणजे ठाण्यामध्येच घडलेला किस्सा आहे. खोपकर आनंद दिघेच्या काळामध्ये ज्यांनी गद्दारी केली होती, काँग्रेसच्या महापौर निवडी काँग्रेसला पूरक असं धोरण पत्करलं, तेव्हा काय झालं, तिथेही महापौर पदाची निवडणूक होती. आता तेच पुन्हा आपल्या जर उलटलं तर आपण करायचं काय? आणि मग ज्यांच्या मनामध्ये मराठी अस्मिता जागरूक झाली, ठाकरेंवर प्रेम जागरूक झालं आणि ते जर फुटले तर आपलेच दात आपलेच ओठ म्हणावे लागेल. आपले भारतीय जनता पार्टीने मित्र मित्र म्हणून तर दात घशात घातलेले आहेतच. आता पुन्हा जर ह्या नवनिर्वाचित नगरसेवकांनी दात घशात घातले तर करायचं काय, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांच्या समोरचा आहे. आणि म्हणून त्यांच्यावर विश्वास नाही, ते फुटतील त्या भीतीने वांद्र्याच्या ताज एंड हॉटेलमध्ये त्यांना आणून ठेवलेलं आहे. आता पुढं काय, पुढं आहे की महापौर पदाचं आरक्षण ते करणार कोण? नगरविकास खातं करणार. नगरविकास खातं कोणाकडे आहे? एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. आणि नगरविकास खात्याचे अधिकार, बरेचसे अधिकार गोठवलेले कोणी आहेत? ते devendrafadnavis यांनी आहेत. सलगपणे अनेक निर्णय घेतलेले आहेत. त्यासाठी एकनाथ शिंदेंना विचारणा केलीच पाहिजे असं काही नाही ठरलेलं. जरी आज एकनाथ शिंदे असं म्हणत असले की mumbai चा विकास वगैरे, हिंदुत्व वगैरे काही जरी बोलत असले तरी ते आपलं कसं बसं ते बोलतात, बळे बळे बोलतात, हिंमत करून बोलतात, परंतु ते टेन्शनमध्ये आलेले आहेत. आणि ते ज्या वेळेला टेन्शनमध्ये येतात, एक तर दरेगाव नाही तर ठाणे. मग आज ते मंत्रिमंडळ बैठकीला येऊ शकत होते जरी ठाण्यामध्ये होते, असे बोललं गेलेलं आहे. काही चॅनलवर हे सांगितलं गेलेलं की एकनाथ शिंदे गैरहजर होते, जसं ajitpawar देखील गैरहजर. ते म्हणे कृषी प्रदर्शनासाठी गेले आपल्या काकांबरोबर बारामतीला, ते देखील येऊ शकत होते. यांचे स्वतःचे चॉपर आहेत हो, इकडून तिकडे तासाभरात ते अर्ध्या तासात इकडे तिकडे जातात. एरवी कसे जातात जिथं घाई असते तिथे. तसं हे मंत्रिमंडळ बैठकीवर का आले नाहीत दोघं? कारण की पूर्ण कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे devendrafadnavis यांची रणनीती देवेंद्राची की 100% भाजप करण्यासाठी विरोधक तर संपवायचे, परंतु महायुतीमधले आपले नॅचरल स्ट्रॅटेजिक पार्टनर जे आहेत त्यांना देखील संपवायचं. सांगायचे की स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, कारभार राज्याचा मात्र आपल्यालाच करायचा आहे. दोघांनी एकमेकांचे कपडे उतरवलेले आहेत, भ्रष्टाचार वगैरे अनेक उदाहरणं दिलेले आहेत. आणि मग आता महाराष्ट्र काय पाहतोय की दोन्ही भ्रष्टाचारी हे महायुती म्हणून राज्यावर सत्तेमध्ये बसलेले आहेत. हे सगळं गोंधळ झालेला आहे. महाराष्ट्रासमोर अतिशय किळसवाणं विद्रूप असं राजकारण कसं असतं त्याचं उदाहरण सध्या महाराष्ट्र पाहतोय.
मग आता eknathshinde यांचं काय नेमकं ठरणार आहे? amitshah पुन्हा एकदा त्यांना काही सांगणार आहेत का की आता बघा की devendrafadnavisजी तुम्ही जिंकलेला आहात, तुम्ही सिकंदर आहात, तुम्ही धुरंधर आहात, तुम्ही वगैरे वगैरे चेसमधले तुम्ही ग्रँड मास्टर आहात, हे सगळं ठरलेलं आहे. परंतु कसं आहे की मराठी विचार, mumbai आणि सगळं निवडणुकीचा लागलेला निकाल, तुम्हाला मिळालेलं काठावरचं बहुमत, तुम्ही 2017 मध्ये जे 82 आले होते त्याच्यामध्ये भर कितीची पडली भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांमध्ये? फक्त 6 लोकांची भर पडलेली आहे. मग इतकी माया खर्च केली, मतांचा रेट एवढा मोठा ठरवला, तरी देखील आता तुम्हाला eknathshinde यांना बरोबर घेतल्याशिवाय तुमचा काय तो मराठी हिंदू महापौर बसवता येणार नाही. त्यामुळे eknathshinde यांचं कसंही करून समाधान करा असं शहा कुणाला सांगणार आता? यांना सांग, devendrafadnavis, Ravindra Chavan यांना सांगणार. आणि ते कितपत ऐकणार? त्यांनी ऐकण्याचा प्रयत्न केला, ऐकल्यासारखं दाखवलं. काय दाखवलं त्यांनी? युती केली नंतर महानगरपालिकांमध्ये, पण अशा विशिष्ट ठिकाणी केली म्हणजे. आणि mumbai मध्ये काय केली? कारण की हे ठाकरे बंधूंचा ठाकरे ब्रँड फोडायचा होता म्हणून केली. ठाण्यामध्ये चला, ठाणे तुम्हाला बाय देऊन टाकलं. बाकीच्या ठिकाणी काय जो कार्यक्रम केलेला आहे तो महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आता eknathshinde कशा प्रकारे हार्ड बार्गेनिंग पूर्वीसारखं करू शकतात का, हेच आता महाराष्ट्राला बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.